नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच शेतकऱ्यांना नमो सन्मान निधी आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार असल्याचं बोललं जात आहे. नमो सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता तर पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी या दिवशी जमा होणार आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी या योजनेचा हप्ता कधी जमा होणार असं विचारायचे, पण आताच्या या सर्वेवरून असं समजतंय की या योजनेमधून बरेच शेतकरी वगळण्यात आलेले आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कृषी विभागाने त्यांच्या ऑफिसवरती अपात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित केल्या आहेत. त्या याद्यामध्ये आपले नाव आहे की नाही हे एकदा चेक करून घ्यावे, अन्यथा आपण येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहसाल. यापूर्वी वाशिम जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता तर नमो सन्मान निधी योजनेचा पाचवा हप्त्याचे वितरण केले होते. त्यामध्ये नऊ पॉईंट चार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता जमा करण्यात आला होता, तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. आता येणारा पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता येत्या चोवीस फेब्रुवारी पर्यंत डीबीटीद्वारे जमा केला जाणार असल्याचं बोललं जात आहे. आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी कार्ड काढलेले नसल, म्हणजेच फार्मर आयडी कार्ड काढले नसतील, अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा हप्ता मिळणार नसल्याचं बोललं जात आहे. व त्यामुळे अजून तुम्ही जर फार्मर आयडी कार्ड काढले नसतील तर तुम्हाला ते काढणं आवश्यक राहणार आहे, तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या पीएम किसान योजनेमध्ये काही अडचण तर नाही ना, हे आपण आपले स्टेटमेंट काढून एकदा चेक करून घ्यावे. चला तर भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.